परत एकदा कमबॅक झालेला आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Siddhu Madhavi Vlogs. तर आज पण परत एकदा नवीन व्हिडिओ, नवीन व्लॉग घेऊन आलोय. आज आता दोन तीन दिवसावरच आपली हांडी आलेली आहे. तर आज आपल्या पथकाचा टी शर्ट अनावरण आहे, सोहळा आहे, म्हणजेच जर्सी रिव्हील होणार आहे आज. तर त्यानिमित्ताने आपण आज व्लॉग बनवू. तर चला, व्लॉग कसा होतो, होप्स तुम्हाला नक्की आवडेल बघायला. चला, तिकडे गेल्यावर मी कंटिन्यू करतो व्लॉग, बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. अजून इथे काय तयारीच झाली नाही कसलीच. पाणी पडलेला, सगळा ओला ओला झाले पूर्ण, पोरा पण नाही आले अजून. आणि आपला जे जर्सी रिव्हील करायचं सामान आहे ते अजून गाडीत आहे सगळा. जसं आता सगळे येतील तसं आपण तयारी चालू करू. सध्या तर एवढी जण जमलेले आहेत. तुम्हाला वाटते दहीहंडीवाल्यांची मजा, पण ही मजा बघा कशी. सगळी फुल तयारी करायला लागते तेव्हा कुठे सात आठ थर लागतात. माझा व्लॉगर मित्र, त्याचा लास्ट व्लॉग कधी आलेला काय माहित नाही आपल्याला.
केवणी दिवाचा फेमस ब्लॉगर.
फक्त चॅनल ओपन करून ठेवले नाही का.
यो एक नंबरचा ब्लॉगर हा ग. सांग रे ऋग्वेद, तुझे भाषण सांग.
आता तर दहा नंबरला आल्यावर जरा, आता परत तीन नंबर, दोन नंबर, एक नंबर लिहाव.
माझी टिंगल करते हो, याला सांग. मी नाही त्यातली वातली.
टिंगलाच करायच्या आल्या का नाला. अकरा वाजून गेले तरी अजून फायरवर्कची तयारी झाली नाही. कधी लावतील फायरवर्क सगळा? लवकर लवकर करा, नाही तर पैसे देऊ नाही.
तुरंत
पाणी आलेलं आहे आणि सगळ्यांची धावपळ चालू झालेली आहे बघा.
हे सिद्धू ब्लॉगर झोप जा आवरे दिवसा मिले.
रोज येतो समजला का रोज?
आता बन्यानी भेटतील म्हणून बन्यानीमुळे.
हा, बन्यानीसाठीच येतो. तर त्या संगला बघ,
हा मग त्यात बोल ना डायरेक्ट बन्यानीसाठी येले. आज टी शर्ट टोपली नाही म्हणून बन मला नको बनेल, माझे मी कपडे घालून नाही तर उभं राहील.
तुला देतील का पण बन्यान?
अरे येऊ पण नको.
अरे अरे त्याने लोकांना दिले माहिती का, मान्यता इन्शुरन्स भेटला तर भेटला.
मला नको इन्शुरन्स मानत तुम्ही.
जामच टाइम झाला आज, पाणी काय थांबतच नव्हता. अं, बारा वाजायला आले प्रॅक्टिस स्टार्ट व्हायला. आता पाया पडून झालेलं आहे. तर प्रॅक्टिसची स्टार्ट करतील, नंतर आपला जर्सीचा काय कार्यक्रम आहे तो करू आपण. चला आज लावा तो कडक. फ्रॅक्चर बंड्या, फ्रॅक्चर बंड्या बान चल. पब्लिक जास्त आता, तीन दिवस रेल ना पब्लिक येईल आता. आवरे दिवस मग
आज ओपनिंग आहे आमची.
भाई देशासाठी देशासाठी नाही पथकासाठी घायल झाले. बेसवाला रेडी होल्यान लवकर गमछा लावा, गाद्या बिद्या टाका क- करायचा करून जा, नंतर नाटका नाही पाहिजे हा ग.
बेस किती किलोचा माहिती आहे ना?
हजार किलोचा बेस आपला. चला रेडी हो पटापट, प्रॅक्टिस स्टार्ट झालेली आहे आपली. हे व्हिडिओ का रे काय फोन दिलेला आहे तो.
बरोबर जा. पहिले चालवता सगळ्या शिड्या जरा न उतरा खाली, सगळे जरा जा ना सापर्यंत. उतरल्यानंतर दोन मिनिटं थांबू, मग डायरेक्ट वरची झेप. चढताना बोंबलू नका. यांना चौघांना पहिले चढून दे, मधला चढल तू, त्याच्यानंतर चौघ सेटअप झाल्यानंतर आवाज दे चढा म्हणून.
हे बाबू प्रेम
हा तुम्ही पण बरोबर पाय का त्यांना सांगा मी चढवी नाही. बाबू बस खाली.
Siddhu Madhavi Vlogs.
काही नको ना. जवळ आहे, जवळ वाला वा जवळ, वा जवळ. चल उठला, बस जरा. चल बाबू प्रेम थांब रे, थांब, बरोबर बसला बसला. हा चल चल तू प्रेम जा, प्रेम जा, प्रेम जा तू. ए सुजल, सुजल बस. कोण बोलणार? सुजल, अरे सुजल काय खाली तो दुसरं बोलणार. हे बघ, हे सगळ्याला सांगता जरा जवळ या. आठ लवकर जोर जरा. चार ट्रायंगल ऍडजस्ट करा. जे बाहेर आहे आपल्या चौघांना यांच्यात फाईट पकडा जरा, याला सपोर्ट करा जरा जवळ या. हे चौघांना जर सपोर्ट केला ना ते आपाप रेटे. तर तुम्ही जरा जवळ करा.
ए लागले, नको जाऊ, थांब.
थांब रे, थांब थांब बाबू. हे घाई नको करू. होय, अरे तुम्हाला काय समजते का?
फक्त आता त्यांना का धरता तुम्ही?
ठेवलं करा. नाही नाही, चौघ बरोबर आहे. हा करा.
ए बाजू.
ए
हम्म?
रेडी ट्रायंगल चल, जोडी चाल,
हो, यो बघ तो कांदा यो.
जोडी तर जवळ रा.
लोक आणखी हा चल जोडीला एकत्र परफेक्ट. हा एकदम पाय लवकर.
चल उजवे चल, थांबला जा कणाला.
शाबास. चारला शाबास. हा टाईट कोणी आहे? कोणी नाही ओला परफेक्ट शाबास.
ओला चल, शाबास.
अरे राईट अरे राईट शाबास. ओला ढिला ढिला हा
चल
राईट जोडी हा शाबास.
बस खाली.
हवा पकडला पकडला.
ए हे जवळ वा, जवळ वा.
खराब आणि हा हा प्रॅक्टिस चालू आहे.
आवरे नाटक
हम्म. कसे पण आपल्या घरात घेतले ना आई धावली लढते.
सेम असताना ट्रायंगल तीनच येड्या.
तो तो पिंक पिंक कपडावाला बँड बाबा इथे.
आज के
आज काय नाटक जमत नाही आपले, अटेम्प्ट फेल होतात. आज काय झाले तर काल बरोबर लागत होते, सात लावले काल. आज
काल मी बेस्ट लावतो म्हणून
आज तीन तीन अटेम्प्ट फेल झाले आपले. व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, काढायला दिले होते, तरी पण प्रयत्न नाही सोडू आपण.
बाईला चढायला भेटला नाही.
मी नाही चान्स दिला नाही रे.
आज चान्स भेटेल जे शंभर टक्के.
तुझ्या रोज लोलत.
रोज रोज दिवाळी नसते. काल बरोबर लागले होते, आज फक्त आपण ट्राय करत होतो. तीन ट्राय आपले फेल झालेले आजचे. बघू आता पुढे काय होते.
काय
एवढा नाश्ता खाऊन जाय.
नाही सर, मैंने बाकी आहे.
नाश्ता गाव शेरेमनी बाकी आहे मेन, त्याच्यासाठी तर खास व्लॉग आपला आजचा.
हो ना, थर रोज लवता.
चला काय नाही, आपल्या जे दोन दिवस आहेत आपल्याकडे, होईल सगळा नीट.
लागतील लागतील.
आपला आठ थरांचा सप स्वप्न अजून आपला पूर्ण नाही झाला. गेल्या वर्षी पण आपलं नाही जमला, या वर्षी तरी नक्की ट्राय करू. चला. ए चड्डी दिसली, चड्डी दिसली, चड्डीचा कलर दिसते, चड्डीचा कलर दिसते.
ए खालचा होल टाक ना, खालचा होल टाक ना.
लपो एरिया.
ए सुजलचा हात कुठे झाला?
आता कलर दिसला, आता सरप्राईज काय येणार नाही. त्या काय बोलता, सस्पेन्स, सस्पेन्सच नाही राहिला.
सस्पेन्स नाही राहिला रे.
चड्डीचा कलर दिसला तो बघ डबल
तो डबल दिसला दिसला आवसा. लाईट बीट पेटवलेली आहे.
सगळा सेट बनले. नाद केला पण वाया नाही गेला. ए स्नॅप वाला कोण आहे? स्नॅप वाला मागे जा रे. ए थांब ए. तुमचे पथकाचा टॉपचा विषय आहे हा पूर्ण.
याका डो, डो, डोकाला परत झोप.
नाही जे बरोबर. ओके, जाऊ शकता तुम्ही घरचे घरी आता.
बस जाय घराला सगळी आता निघा.
हे
Like, comment, subscribe, share.
शंभर टक्के करायला सांग. चला झालेलं आहे आपला शेरवानी. दोन मिनिटात उरकवला सगळा.
उद्या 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 पुन्हा ट्राय करू.
उद्या पुन्हा ट्राय करू आपला प्रॅक्टिसचा. चला नाश्ता काय आज मग?
नाही माहिती
जर्सी कशी वाटली?
जर्सी ते चांगली वाटते. आई ते बावल्याला काय देऊन झाला?
हे नावाचा टेक जे रे सुजल काय चालले होता मध्ये मध्ये?
ओ झुमकर झुमकर त्याच्यावर झुमकर.
स्पॉन्सर पण दाखवून द्या.
जाऊ दे, वरचा नाव बघ मेन आहे.
यो उरा मोठा.
अरे याला.